बायकोसोबतचा प्रवास म्हणजे केवळ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं नाही, तर तो प्रेम, विश्वास आणि नात्याला नव्या आठवणी समृद्ध करण्याचा क्षण आहे. प्रवासाचं ठिकाण कोणतंही असो, समुद्रकिनारा, डोंगरमाथा किंवा एखादं छोटं शांततामय निसर्गात असलेलं गाव. महत्त्वाचं असतं तुमचं एकमेकांशी असलेलं नातं. एका रस्त्यावर चालताना तिच्या हातात हात घालून जगाच्या सगळ्या चिंता विसरणं किंवा सहप्रवासात तिच्या लहान सहान आनंदावर हसणं, हेच त्या प्रवासाचं खरं सौंदर्य आहे. प्रवासात तिला तिच्या आवडत्या ठिकाणी नेणं, तिथल्या खाद्यपदार्थाचा आनंद घेणं आणि फोटो काढून त्या क्षणांना जपणं, हे सर्व अनुभव आयुष्यभर सोबत राहणाऱ्या आठवणी बनतात. तिच्या हास्याने प्रवास सुशोभित बनतो आणि तिच्या सोबतीने तो एक सुंदर कथा बनतो. कारण बायकोसोबतचा प्रत्येक प्रवास हा फक्त जागा पाहण्याचा नसतो, तर एकमेकांना नव्याने समजून घेण्याचा आणि अधिक जवळ येण्याचा असतो.
अशाच प्रकारच्या सुंदर सुंदर कविता, लेखन यांचं सादरीकरण ऐकण्यासाठी आजच आयुष्यावर बोलू काही या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.